कोणताही आजार होण्याआधी त्या जनावरांचं लसीकरण करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आजाराची बाधा झाल्यानंतर लसीकरण केल्यास फारसा फायदा होत नाही. जनावरांना वयानुसार आणि त्यांच्या वजनानुसार लसीकरण करणं हे गरजेचं आहे. एकाच वेळी गोठ्यातल्या सर्व जनावरांना लसीकरण केल्यास जास्त फायदा दिसून येतो. लसीकरण करताना शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करावं. लसीकरण करताना वापरली जाणारी लस ही योग्य मात्रेत आणि तिची साठवणूक आणि वाहतूक देखील योग्य पुरवठा साखळीतून झालेली असावी. लस नेहमी निरोगी शेळ्यांनाच टोचावी. लस टोचलेल्या ठिकाणी व्यवस्थित चोळावं म्हणजे त्या ठिकाणी गाठ येणार नाही. लसीकरण करण्याअगोदर आठ ते दहा दिवस अगोदर शेळ्यांना जंतनाशक पाजावं, जेणेकरून लसीचा परिणाम हा चांगला होण्यास मदत होते. आंत्रविषार म्हणजेच एंटरोटॉक्सेमिया या रोगाविरुद्ध तीन महिन्यांवरच्या सर्व करडांना पहिला डोस द्यावा. पहिला डोस नंतर पंधरा दिवसांनी बूस्टर डोस देणं हे गरजेचं असतं. पुढे दर सहा महिन्यांच्या अंतरानं मग लस टोचावी. घटसर्प रोगाविरुद्ध करडांना तीन महिने वयानंतर आणि नंतर वर्षातून दोनदा असं सहा महिन्याच्या अंतरानं लसीकरण करावं. संसर्गिक आंत्रसंस्था दाह म्हणजेच पेस्टिस डे पेटीरुमिनंट्स या रोगाविरुद्ध तीन महिन्यावरच्या सर्व करडांना आणि नंतर वर्षातून एकदा ही लस द्यावी. शेळ्या मेंढ्यांना लाळ्या खुरकुतीची लस तीन महिने वयानंतर सप्टेंबर आणि मार्चमध्ये द्यावी. लाळ्या खुरकूत या रोगाविरुद्ध लस ही सहा महिन्याच्या अंतरानं वर्षातून दोनदा द्यावी. फऱ्या आणि थायलेरियासिस विरुद्ध तीन महिन्यांवरच्या सगळ्या वासरांना वर्षातून एकदा जून आणि मे महिन्यामध्ये लस द्यावी. ब्रुसेलोसिस आयुष्यात एकदाच तीन महिन्यावरच्या मादी करडांना द्यावी. धनुर्वाताविरुद्ध लस ही तीन महिन्यांवरच्या वासरास द्यावी, नंतर वर्षातून ही एकदा याचं लसीकरण करून घ्यावं. वेळच्या वेळी लसीकरण न केल्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास गोठ्यांमधल्या फक्त एक शेळी किंवा करडू अथवा बोकड दगावल्यास कमीत कमी चार ते पाच हजार रुपयांचं नुकसान होऊ शकतं. म्हणून वेळच्या वेळी लसीकरण करत जा, मात्र लसीकरण हे पशुवैद्यकांच्या सल्ल्यानंच करावं. यासोबतच आजच्या या विषयामध्ये ते थांबूयात. अजून कोणत्या नवीन विषयाची माहिती तुम्हाला हवी आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवत चला.
ताज्या अपडेटसाठी भेट द्या agrowon डॉट कॉमवर.